नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Typing Coaching Classes या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत असून आज आपण मुंबई उच्च न्यायालयातर्फे क्लार्क पदाची जी जाहिरात प्रसिद्ध झाली आहे त्या जाहिरातीची सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून या भरतीशी रिलेटेड जे नवनवीन अपडेट्स येणार आहेत ते तुमच्यापर्यंत वेळेच्या आधी पोहोचावेत. तसेच अशाच प्रकारच्या ज्या वेगवेगळ्या भरती निघतील त्या तुम्हाला वेळोवेळी समजाव्यात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चालूच्या जाहिरातीमध्ये बघून घेऊ की क्वालिफिकेशन काय असेल, फॉर्म कसा भरायचा आहे किंवा जागा किती असतील, फॉर्म भरत असताना कोणती काळजी घ्यावी लागेल, ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा जो फॉर्म भरायचा आहे त्याचं ॲप्लिकेशन तुम्हाला ऑनलाईन करायचं आहे. दोन स्टेपमध्ये ॲप्लिकेशन होणार आहे. पहिली स्टेप असेल तुम्हाला फॉर्म फिलअप केल्यानंतर त्याची एक सिलेक्ट लिस्ट लागेल. जर त्या लिस्टमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्हाला परत एक फॉर्म फिलअप करावा लागतो, त्याची फी वेगळी असते. त्यानंतर तुम्हाला लेखी परीक्षा देता येईल. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे परीक्षेचं स्वरूप, फॉर्म फिलअप कसा करायचा, सविस्तर त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत. ही जी पोस्ट आहे ती क्लार्क पदाची असून एकूण पोस्ट याच्यामध्ये 129 आहेत, ज्याच्यामध्ये 4% रिझर्वेशन असेल ते हँडिकॅप कॅन्डिडेटसाठी, त्यासाठी 5 जागा त्यांनी रिझर्व करून ठेवल्या आहेत. तर ओपनमध्ये जे इतर जे विद्यार्थी असतील त्याच्यामध्ये सिलेक्ट लिस्ट ही 124 विद्यार्थ्यांची असेल, प्लस वेटिंग लिस्ट ही 31 विद्यार्थ्यांची असेल. इथं पे स्केल त्यांनी मेन्शन केलेलं आहे, S10नुसार इथं पे स्केल असेल, बेसिक 29,200 पेमेंट राहील. त्याचबरोबर याचा जो एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तो जनरलसाठी मिनिमम एज 18 आणि मॅक्सिमम एज 38 वर्ष राहील, आणि जे शेड्यूल कास्टमध्ये कॅन्डिडेट असतील त्यांच्यासाठी मिनिमम 18 वर्ष पूर्ण आणि मॅक्सिमम 43 वर्ष राहील. त्याचबरोबर जे आधीपासून हायकोर्ट किंवा गव्हर्नमेंटच्या कोणत्याही सेक्टरमध्ये कार्यरत असतील आणि ते जर इथं फॉर्म भरणार असतील तर त्यांना मिनिमम एज 18 आहे आणि मॅक्सिमम एजचा काही एज लिमिट त्यांना नाही आहे, म्हणजे किती असतील तरी काही प्रॉब्लेम नाही, ते इथं फॉर्म भरू शकतात. त्याचबरोबर याचं qualification, candidate being eligible for must possess university degree of holders of degree law, म्हणजेच जे विद्यार्थी लॉची डिग्री कंप्लीट केली असतील तर त्यांना इथं पहिला प्रेफरन्स दिला जाईल. त्याचबरोबर इतर कोणत्याही स्ट्रीममधील जर पदवी असेल तर तुम्ही इथं फॉर्म भरू शकता, फक्त तुमच्याकडे टायपिंग इंग्लिश 40चं सर्टिफिकेट असणे महत्त्वाचं आहे किंवा गरजेचं आहे. त्याचबरोबर सेकंड पॉईंटमध्ये सांगितलं आहे की तुमच्याकडे मिनिमम डिग्री लागेल, त्याचबरोबर गव्हर्नमेंट कॉमेरिकल सर्टिफिकेट म्हणजेच शासनमान्य जे सर्टिफिकेट असतं टायपिंगचं, मग ते GCC TBC चालेल किंवा ITIचं असेल तरी चालेल, पण minimum English typing 40 word per minute त्यांना लागणार आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे MSCIT असेल किंवा MSCIT सोडून कम्प्युटरशी रिलेटेड कोणतंही सर्टिफिकेट ज्याच्यामध्ये MS Office, MS Word तसंच ओपन ऑफिस ऑर्गनायझेशन याच्यापैकी कोणतंही एक जर सर्टिफिकेशन असेल तर तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. म्हणजेच minimum degree, English typing 40 word per minute, त्याचबरोबर MSCIT किंवा या पॉईंटमध्ये जे सांगितलेले आहेत कम्प्युटरशी रिलेटेड, म्हणजे याच्यामध्ये MSCIT आहे, CDAC आहे, वेगवेगळे आहेत इथं ऑप्शन, याच्यामधील कोणतंही एक जर असेल कम्प्युटरशी रिलेटेड तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता.
त्याचबरोबर कॅरेक्टर सर्टिफिकेटशी रिलेटेड इथं पॉईंट सांगितलेले आहेत. याच्यामध्ये तुम्ही इथं बघू शकता, सविस्तर इथं माहिती दिलेली आहे. तुमच्यावरती कोणतीही केस नसावी, कोणतीही FIR नसावी. तसं काही जर असेल तर तुम्ही इथं डिस्क्वालिफाईड होणार. पहिल्या स्टेपचा जो फॉर्म भरायचा आहे त्याच्यासाठी इथं त्यांनी मेन्शन केलेलं आहे की फॉर्म भरत असताना तुम्हाला रजिस्ट्रेशन करून झाल्यानंतर 100 रुपये पे करायचे आहेत. त्यानंतर तुमचा फॉर्म तिथं सबमिट होईल. त्यानंतर एक सिलेक्ट लिस्ट लागेल, ज्याच्यामध्ये मेरिट लिस्ट लागेल. ती मेरिट लिस्ट लागल्यानंतर त्याच्यामध्ये जे कॅन्डिडेट पुढे जातील किंवा जे सिलेक्ट होतील त्यांना सेकंड फॉर्म 400 रुपीज पे करून तो फॉर्म फिलअप करायचा आहे. त्याचबरोबर हा फॉर्म भरत असताना तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचा आहे SBI कलेक्टद्वारे. फॉर्म भरून झाल्यानंतर त्या फॉर्मची प्रिंट घेऊन ठेवावी लागेल, जेणेकरून पुढील फॉर्मच्या सबमिशन वेळी जर तो तिथं अपलोड करावा लागला किंवा जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार असेल तर तो तुम्हाला तिथं फॉर्म सबमिट करावा लागतो. जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 15 दिवसाच्या आत तुम्हाला दिलेल्या ऑफिशियल वेबसाईटवरती फॉर्म भरायचे आहे. कोर्टाची ही ऑफिशियल वेबसाईट आहे, ज्याच्यावरती तुम्हाला सविस्तर जाहिरात आणि कॅरेक्टर सर्टिफिकेटचा नमुना तिथे त्यांनी अपलोड केलेला आहे. तो आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. फॉर्म भरायची सुरुवात 22/1/2025ला होईल आणि फॉर्म भरण्याची लास्ट तारीख 5/2/2025 आहे. संध्याकाळी 5च्या पूर्वी तुम्हाला हा फॉर्म सबमिट करून घ्यायचा आहे. फॉर्म भरत असताना फोटोची साईज त्यांनी इथं मेन्शन केलेली आहे. अगदी याच साईजमध्ये तुम्हाला तुमचा पासपोर्ट साईज फोटो आणि सिग्नेचर सेव्ह करून घ्यायचे आहे आणि दिलेल्या साईजमध्ये तो तिथं तुम्हाला अपलोड करायचा आहे. SBI कलेक्टद्वारे पेमेंट करत असताना स्टेटसमध्ये तुम्हाला तिथं मेन्शन करावे लागेल की तुम्ही कोणत्या पोस्टसाठी फॉर्म भरत आहात. SBI कलेक्टवरती तुम्ही हा फॉर्म भरू शकता. त्यानंतर खाली I agree नावाचं बटन असेल, त्याला क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म सबमिट होईल. भरलेल्या फॉर्मची प्रिंट ॲप्लिकेशन घेऊन ठेवा किंवा PDFमध्ये तो फॉर्म तुमच्याकडे सेव्ह करून ठेवा, कारण तो फॉर्म पुढील प्रोसेससाठी लागणार आहे. ठीक आहे. त्याचबरोबर तुम्हाला हा फॉर्म भरत असताना याची जी टेस्ट होणार आहे, याचे जे परीक्षेचे टप्पे असतील त्याच्यामध्ये पहिली स्टेप असेल तुमची स्क्रीनिंग टेस्टची. जर फॉर्म भरल्यानंतर तुम्ही सिलेक्ट झालात, मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव आलं तर तुम्ही सेकंड फॉर्म भराल. तो फॉर्म भरल्यानंतर तुमचं परीक्षेसाठी ॲडमिट कार्ड येईल, ज्याच्यामध्ये परीक्षेचे स्वरूप साधारण असं असेल की तुम्हाला पहिली स्क्रीनिंग टेस्ट द्यावी लागेल, जी 90 मार्काची राहील. याच्यामध्ये तुम्हाला जो त्यांचा सिलेबस आहे तो सिलेबस तुम्हाला मराठी असेल, इंग्रजी असेल, general knowledge, general intelligence, arithmetic आणि कॉम्प्युटर. टोटल 90 मार्काची परीक्षा. मिनिमम क्वालिफिकेशनसाठी मार्क तुम्हाला 45 पाडायचे आहेत. जर 45 तुम्हाला इथे मार्क पडत असतील तर तुम्ही सेकंड स्टेप जी टायपिंग टेस्ट होणार इंग्लिशची, त्याच्यामध्ये तुम्हाला 10 मिनिटाचा कालावधी दिला जाईल, वेळ दिला जाईल, ज्याच्यामध्ये 400 वर्ड राहतील इंग्लिशचे, जे तुम्हाला टाईप करायचे आहेत. त्याचा जो टोटल मार्क आहे तो 20 मार्काचा राहील. मग लेखीमध्ये पडलेले मार्क प्लस टायपिंगमध्ये पडलेले मार्क त्याचं टोटल होईल. त्याच्यामध्ये जे टोटल जास्तीत जास्त कॅन्डिडेट स्कोर करतील त्यांना इंटरव्ह्यूसाठी तिसऱ्या स्टेपला चान्स मिळेल. इंटरव्ह्यू राहील तुमचा 40 मार्काचा, ज्याच्यामध्ये तुम्हाला मिनिमम पासिंग मार्क 16 पाडायचे आहेत. मग ज्या विद्यार्थ्यांचे कमी जास्त मार्क होतील त्यानुसार पुढं सिलेक्शन केलं जातं. आणि महत्त्वाची गोष्ट, ही जी परीक्षा होणार आहे ती पूर्णपणे इंग्लिशमध्ये होईल, म्हणजेच पेपर तुमचा हा लेखी परीक्षेचा इंग्लिशमध्ये राहील, मराठीमध्ये होत नसते. फक्त मराठीचे जे 10 प्रश्न आहेत 10 मार्काचे, ते तुमचे फक्त मराठीमध्ये येतील, बाकी सगळी परीक्षा तुमची टोटल इंग्लिशमध्ये होणार आहे. त्या दृष्टीनं तुम्ही प्रॅक्टिस करा.
म्हणजे तुम्हाला पुढे काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि टायपिंग टेस्ट जी राहील ती इंग्लिशची, ज्याच्यामध्ये टोटल 400 वर्ड राहतील, ते तुम्हाला 10 मिनिटात टाईप करायचे आहेत आणि मिनिमम मार्क्स घेऊन 20पैकी 10 तुम्हाला मग इंटरव्ह्यूला क्वालिफाईड होता येईल. याप्रमाणे परीक्षेचं स्वरूप राहील, त्या दृष्टीने तयारी चालू ठेवा. त्याचबरोबर जाहिरातीमध्ये जो सिलेबस सांगितलेला आहे त्या सिलेबसला नुसार जे काही प्रश्न येतील ते इथं त्यांनी मेन्शन केलेले आहेत. हे तुमचं पॉईंट्स राहतील ज्याच्यावरती तुम्हाला प्रश्न येणार आहेत. ठीक आहे, ही सविस्तर जाहिरात आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तिथून तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर जी इंग्लिश टायपिंग होणार आहे ती टायपिंग टेस्ट तुमची पूर्णपणे कॉम्प्युटरवरती होणार आहे. इथे त्यांनी तसं मेन्शन केलं आहे. असं म्हणू शकणार नाही तुम्ही की आम्ही मशीनवरती पासआउट आहोत तर आमची एक्झाम मशीनवरती घ्या, तसं होत नाही. तुमची पूर्णपणे एक्झाम ही कॉम्प्युटर टायपिंगवर होणार आहे. ठीक आहे, त्यासाठी तुम्हाला वेळोवेळी साईडला भेट द्यावी लागेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला याच्याशी रिलेटेड येणारे अपडेट इथे मिळत राहतील. आपण आपल्या चॅनलवरती देतच राहू, त्यामुळे तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत, ज्याच्यामध्ये SSCचं पासिंग सर्टिफिकेट असेल किंवा बोर्ड सर्टिफिकेट असेल किंवा स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट लागेल. त्याचबरोबर तुम्ही जसं पासआउट आहात SSC, HSC, graduation, जर पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर पोस्ट ग्रॅज्युएशन, त्यापैकी कोणतेही एक लागेल. त्याचबरोबर जे तुम्ही टायपिंग पासआउट आहात त्याचं सर्टिफिकेट इथं लागणार आहे, ते तुम्हाला इथं सबमिट करावं लागेल. परीक्षा देत आहात, परीक्षा दिला आहात, रिझल्ट यायचा आहे, असे विद्यार्थी इथं क्वालिफाईड होणार नाहीत. त्यामुळे जर तुम्ही पासआउट असाल तरच हा फॉर्म तुम्ही फिलअप करा. डोमिसाईल सर्टिफिकेट लागेल. बाकी जे आपले रेग्युलर जे डॉक्युमेंट्स लागतात ते सर्व काही इथं तुम्हाला लागणार आहेत. कॅरेक्टर सर्टिफिकेट महत्त्वाचं आहे. दोन तुम्हाला ओळखणाऱ्या व्यक्ती म्हणजे वकील असतील, डॉक्टर असतील, मुख्याध्यापक असतील, कोणीही चालेल, जे प्रतिष्ठित आहे, ज्यांच्याकडे सही शिक्का त्यांचा उपलब्ध आहे, त्यांच्याकडून तुम्हाला दोन वेगवेगळ्या व्यक्तींचं कॅरेक्टर सर्टिफिकेट घ्यायचं आहे, जे फॉर्म भरताना तुम्हाला अपलोड करावं लागेल. तुमच्या रिलेशनमधले नातेवाईक जे असतील त्यांचं चालत नाही. जे नात्यातले बाहेरचे असतील, जे तुम्हाला कमीत कमी 4 ते 5 वर्षापासून ओळखतात, त्यांचं तुम्हाला कॅरेक्टर सर्टिफिकेट घ्यायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्ही गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये असाल कामाला, सध्या तुम्ही आहात कुठेतरी कार्यरत, तिथून तुम्हाला या पोस्टसाठी अप्लाय करायचं आहे, तर तिथून तुम्हाला NOC म्हणजेच नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट त्या तुमच्या आस्थापनेद्वारे किंवा त्या तुमच्या ऑफिसद्वारे तिथं तुम्हाला सबमिट करायचं आहे फॉर्म भरती वेळी. जर तुम्ही फिमेल कॅन्डिडेट असाल आणि मॅरिड असाल तर तुम्हाला तुमचं जर नावात बदल असेल तर तुम्हाला गॅझेट किंवा मॅरेज सर्टिफिकेट इथं सबमिट करावं लागणार आहे. आणि जे काही डॉक्युमेंट्स असतील ते तिथं तुम्हाला सगळं मेन्शन करत फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, त्याचबरोबर नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट इथं सांगितलं आहे, ते पण तुम्हाला सबमिट करावं लागेल. फॉर्म भरत असताना कोणतीही कुठल्याही प्रकारची चुकीची माहिती भरू नका, जेणेकरून जर तुमचं सिलेक्शन झालं तर पुढे तुम्हाला त्याचा प्रॉब्लेम होईल. त्यामुळे जे काही भरताय, जे काही इन्फॉर्मेशन भरताय ती तुम्ही अगदी बरोबरच भरण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला फ्युचरमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाहीत. ठीक आहे, याप्रमाणे ही सविस्तर जाहिरात इथं ऑफिशियल साईटवरती प्रसिद्ध झालेली आहे. 14 तारखेला ही जाहिरात बाहेर पडली आहे, जी आपल्याला ऑफिशियल साईटवरती आज दिसते आहे. त्यामुळे तुम्ही जर ग्रॅज्युएट असाल, मग कोणतीही डिग्री चालेल ग्रॅज्युएशनची, जर लॉ असेल तर तुम्हाला प्रेफरन्स दिला जातो, पण असं नाही की सगळेच लॉवाले येतात. त्यामुळे तुम्ही हा इथं फॉर्म भरू शकता. Minimum graduation, English typing 40 word per minute plus MS-CIT, इतकं जर तुमच्याकडे क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही इथं अवश्य फॉर्म भरा, जेणेकरून तुम्हाला याच्यामध्ये एक चान्स मिळेल पुढील परीक्षा देण्यासाठी. आणि परीक्षा देत असताना सांगितलेला सिलेबस अगदी व्यवस्थित बघा, त्याप्रमाणे तयारी करा, प्लस टायपिंगची तयारी साईड बाय साईड चालू राहू दे. भरतीशी रिलेटेड येणारे नवनवीन अपडेट आपण आपल्या चॅनलवरती वेळोवेळी लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल किंवा आधीपासून आपल्याशी जोडलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या ग्रॅज्युएट पास वेगवेगळ्या मित्रमैत्रिणी असतील किंवा तुमचे ग्रुप असतील तिथे व्हिडिओ नक्की शेअर करा. पुढील व्हिडिओमध्ये किंवा पुढील अपडेटमध्ये या भरतीशी रिलेटेड लवकरच भेटू. धन्यवाद.